नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात आधी वंदन करूया गणपती बाप्पाला. श्री गणेशाय नमः. श्री सच्चिदानंद सद्गुरू ब्रह्मांड नायक राजाधिराज साईनाथ महाराज की जय. शिर्डीवाले साईबाबा. साईबाबांना आपल्यांना कोणते अनमोल 11 वचने दिली आहे, तर आज आपण ती वचने बघणार आहोत. शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळती अपाय सर्व त्याचे. माझ्या समाधीची पायरी चढेल, दुःख हे हरेल सर्व त्याचे. जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तांसाठी. नवसास माझी पावेल समाधी, धरा दृढ बुद्धी माझ्या ठाई. नित्य मी जिवंत जाणा हेची सत्य, नित्य घ्या प्रचित अनुभवे. शरण मज आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. जो जो मज भजे जैसा जैसा भावे, तैसा तैसा पावे मीही त्यासी. तुमचा मी भार वाहीन सर्वथा, नव्हे हे अन्यथा वचन माझे. जाणा येथे आहे सहाय्य सर्वास, मागे जे जे त्यास ते ते लाभे. माझा जो जाहला काया वाचा मनी, तयाचा मी ऋणी सर्व काळ. साई म्हणे तोची तोची झाला धन्य, झाला तो अनन्य माझ्या पायी. तर काय आहे या वचनांचा अर्थ जाणून घेऊया. साईबाबा म्हणतात, जो माझ्या शरण येईल त्याच्या सर्व दुःखांचा मी नाश करीन. जो माझ्यावर पूर्ण श्रद्धा ठेवेल त्याला कधीही कमी पडू देणार नाही. माझे नामस्मरण करणाऱ्यांचे संकट मी दूर करीन. साईबाबा म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवा, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. जो माझी भक्ती करील त्याचे जीवन मी सुखी करीन. माझ्या चरणी मन अर्पण करा, मी तुम्हाला योग्य मार्ग दाखवीन. जो मला आठवेल त्याला मी कधी विसरणार नाही. संकटाच्या वेळी मला हाका, मी तत्काळ धावून येईल. श्रद्धा आणि सबुरी ठेवा, यश निश्चित मिळेल. माझे भक्त कधीही उपाशी राहणार नाहीत. माझ्यावर भार टाका, मी तो आनंदाने उचलेन. तर ही अनमोल वचने दिली साईबाबांनी आपल्यांना. श्रद्धा व सबुरीचा संदेश देणारे व सबका मालिक एक ही शिकवण देणारे साईबाबा. या साईबाबांना नक्कीच शरण जा व आपल्या आयुष्यातील सर्व दुःखांना दूर करा. साईबाबा नक्कीच यशाचा मार्ग दाखवतील. श्री सच्चिदानंद सद्गुरू ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज साईनाथ महाराज की जय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.